Hello, good morning. तर आज आमचा दुसरा दिवस आहे. अ, रात्री आम्ही खूप थकलेलो. स्मिता मॅडम आणि त्यांच्या दोन बहिणी आलेल्या आहेत इथे, तर त्यांच्यासोबत आमच्या खूप छान गप्पा चालू होत्या. म्हणजे अक्षरशः आम्ही साडे अकरा वाजता रूममध्ये आलो आणि जे झोपलो तर डायरेक्ट आम्ही आता सकाळी उठलो, कारण आता आम्हाला जायचं आहे रत्नागिरीला फिरायला. आणि रत्नागिरी म्हटलं की गणपतीपुळे आलंच, तर आम्ही आज गणपतीपुळेला पण जाणार आहोत गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. दादा येतील आम्हाला घ्यायला, अ, साधारण नऊ वाजता म्हटलो होतो आम्ही. अ, तर तर नाश्ता वगैरे करू आणि मग आम्ही रत्नागिरीला जायला निघू. अ, देवघरपासून साधारण एक नव्वद ते शंभर किलोमीटर अंतर आहे रत्नागिरी. तर आपण अ, साधारण दीड ते दोन तास प्रवास करणार आहोत. तर अ, आपण भेटूयात. आता आम्ही चाललेलो आहोत गणपतीपुळ्याला जायला.
हा, लादी प्लास्टर चालू झालंय.
अ, ते दादा आलेत, आम्ही गाडीमध्ये बसलोय. अ, थोडं प्लॅनिंगमध्ये थोडा वेळ उशीर झालाय.
लादी प्लास्टर चालू झालंय.
आता आम्ही आलेलो आहोत गणपतीपुळेला. एक रूम घेतलेले आहे, अ, तर ते सगळं सामान ठेवलं आणि आम्ही आता गणपतीपुळेला आलेलो आहोत दर्शनाला. तर लाईनमध्ये उभे आहोत. मोबाईल मोस्टली अलाउड नसेल म्हणून इथेच आम्ही मोबाईलचा रेकॉर्डिंग स्टॉप करतोय. आम्ही आता मस्त अ, विश्रांती घेतली, मस्त झोप घेतली, कारण की ती गरज होती. तर आम्ही झोपलेलो अक्षरशः तीन तास, दोन अडीच तास तर नक्कीच, कारण ना खूपच थकलेलं आणि एक्झॉस्ट झाल्यासारखं वाटत होतं. तर म्हणून आम्ही थोडं विश्रांती घेतली आणि आता आम्ही प्राचीन कोकण मॅजिक शो आहे इथे एक, मॅजिक गार्डन आहे, सॉरी शो नाही, मॅजिक गार्डन आहे. हा, चला मजा दाखवतो तुम्हाला सगळी. आणि आम्ही वृंदावन डिलक्स म्हणून नावाचं अ, हॉटेल आहे, तिथे आम्ही राहतोय. अगदी तिथून अ, गणपती बाप्पाचं मंदिर अगदी तीन ते चार मिनिटाच्या अंतरावर आहे. त्याच्यामुळे खूपच छान वाटते की तुम्ही वाटेल तेव्हा, इच्छा होईल तेव्हा तुम्ही मंदिरात जाऊन नमस्कार करून येऊ शकता. तर आपण संध्याकाळी सातची आरती असते, तर होप आपण वेळेत आरतीला पोहोचू तिथे. तर आता पहिले आपण रिक्षा बघणार आहोत आणि मग आपण जाणार आहोत प्राचीन कोकण आणि मॅजिक गार्डन बघायला. Stay tune. आम्ही आले आहोत मॅजिक गार्डनमध्ये. सगळीकडे हिरवळ इतकी आहे. वाव, आंबे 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 आंबे. कैऱ्या केवढ्या लागल्यात झाडाला. कैऱ्या पण काढायला फ्री आहे का? आम्ही आता आलेलो आहोत मिरर मेज आणि इन्फिनिटी हॉलमध्ये. बघूयात काय मजा आहे. पर पर्सन दोनशे रुपये भरलेले आहेत आणि फोटोशूटसाठी पन्नास रुपये भरलेले आहेत.
हे बघ.
खाली बघ, खाली पण आहे, खाली पूर्ण वरती.
वाव, पूर्ण काच.
हे आपण इथे उभं आहे, खाली पण आहे आपण तिकडे.
हो, आपडी पोड पोड कुठे गेला?
ते बघ तिथे. हा,
ओळखा पाहू आम्ही कुठे आहोत. इथे आहोत का इथे आहोत? इथे आहोत का इथे आहोत? सुश्रुत, काय पाहिलं आरशामध्ये?
कुठून जायचंय?
आम्ही आम्ही चॅलेंज हरलेलो आहोत. आम्ही मिरर मधून आम्हाला मदत घ्यावी लागली बाहेर यायला. मजा येते पण. सुश्रुत,
हॅलो.
काय म्हणतोयस तू?
काय नाही, मस्त आहे, काही वेगळं आहे काहीतरी.
आपण हरलो ना पण सुश्रुत, हरलो ना.
हो हो. मॅजिक शो बघायचा
आता हे ऍडव्हेंचर शो काय आहे?
तिकडे माझे घोस्ट इन the Konkan बघू तर.
हा,
Ghost in the Konkan,
ghost in the
ghost in the Konkan.
let see.
नाही तर रात्र आहे तर तू घाबरशील.
काय आहे
हे प्ले झोन आहे.
Ghost in the Konkan?
मजा येईल.
ए, मी नाही येणार प्लीज.
नाही येत.
मी गेलेच नाहीये, मी गेलेच नाहीये त्या घोस्ट इन कोकण मध्ये. त्या आवाजा आणि ती छोटीशी खोली बघून मी रिटर्न आले. आता आता आपण आहे ना सुश्रुतची रिॲक्शन बघूया. सुश्रुत आला. काय होतं सुश्रुत, खरं खरं सांग मला.
मजा होती. मध्ये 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 काहीतरी येतं वरतून, काहीतरी येतं भूत.
काय तर?
भूत येतं वरतून, वेगवेगळे काहीतरी येतं असं होते होते मस्त होतं.
हा, मस्त होत.
हो, मजा आली.
मी घाबरले असते ना पण.
तू घाबरली आहेस, नक्की घाबरली आहेस.
बरं झालं ना मग मी यायला आली.
<laughs> नक्की घाबरली आहेस तू.
<laughs> ती बाई का मग बोलली की भूत त्याच्यामध्ये फक्त म्युझिक आहे.
<laughs> वरतून काय काय येतं मध्ये मध्ये, मजा येते पण.
हा,
हो,
बाई खोटं बोलली म्हणजे.
<laughs> मजा येते.
Three D show.